Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरज-सलगरे रोडवर चारचाकीची सायकलस्वारास धडक. मिरज-सलगरे रोडवर टाकळी गावच्या हद्दीमध्ये आंबेडकर नगर येथे चारचाकी वाहनाने सायकलस्वारास पाठीमागून धडक देऊन जखमी केल्याची घटना घडली. या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी चारचाकी वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक बारा जून रोजी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. जखमी गणेश गट्टू भंडगे, वय बावीस, राहणार आंबेडकर नगर, टाकळी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी एम एच दहा ई पंचवीस शहाण्णव या चारचाकी वाहनाच्या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदरच्या वाहन चालकाचे नाव निष्पन्न झालेलं नाही. याबाबत पोलिसात आज पंधरा जून रोजी दुपारी दोन वाजता फिर्याद देण्यात आली आहे की सदरच्या चारचाकी वाहन चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भंडगे यांच्या सायकलीस पाठीमागून धडक दिली. या अपघातात भंडगे हे जखमी झाले असून त्यांच्या सायकलीचेही नुकसान झालं आहे. पोलिसांनी या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करत आहेत.